नमस्कार, आज आपण जाणून घेऊ गुरुवारचे महालक्ष्मी व्रत. व्रत करणाऱ्याने स्नान करून पूजाविधी करावा. त्या दिवशी उपवास करावा. व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून करावी. शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. हे न जमले तर कोणत्याही गुरुवारी सुरू करता येते. गुरुवार दत्ताचा वार. तिन्ही देवांच्या शक्तीचे तेज श्री लक्ष्मीला दर गुरुवारी प्राप्त होते व तो तेजस्वीपणा भक्तांना मिळतो. या दिवशी पूजा, कहाणी व आरती करावी. रात्री भोजन करावे. अडचणीच्या दिवशी पूजा दुसऱ्याकडून करून घ्यावी. उपास मात्र स्वतः करावा. सायंकाळी शक्य असेल त्यांनी गायीची पूजा करावी. गोग्रास घालावा. उद्यापनाच्या दिवशी पूजा, आरती, कहाणी आदी वाचून झाल्यावर सात सुवासिनींना हळद कुंकू देऊन एक एक फळ द्यावे व व्रतकथेची एक एक प्रत द्यावी. शक्य असल्यास ब्राह्मणाला शिधा, वस्त्र आणि दक्षिणा देऊन नमस्कार करावा. नंतर भोजन करावे. दर गुरुवारी सायंकाळी पूजा आरती झाल्यावर सर्वांना प्रसाद द्यावा. हे व्रत मार्गशीर्षातच करावे असे नसून अखंड वर्षभर केले तरी चालते. श्री महालक्ष्मी दयेचा सागर आहे. जो तिची श्रद्धापूर्वक भक्ती करतो, प्रार्थना करतो, त्याला ती प्रसन्न होते, कृपा करते. भगवान विष्णूंना लक्ष्मीने सांगितले की मी जरी चंचल स्वभावाची असले तरी मला एकाच ठिकाणी वास्तव्य करणे आवडते. मी अशा ठिकाणी वास करते की जेथे अतिथी अभ्यागतांची दान, मान इत्यादी रूपाने सेवा केली जाते. अनाथ, अंध, पंगू, गरीब यांचे प्रेमाने स्वागत होते. सज्जन ब्राह्मण यांची सेवा केली जाते. सात्विकता, सन्मार्ग, पूजा, भक्ती, श्राद्ध योग्य तऱ्हेने पार पाडले जाते. ज्या घरात नेहमी आनंदी वातावरण असते, स्त्री वर्गाचा सन्मानाने वागविले जाते, अशा सद्गृहस्थाच्या घरी वास्तव्य करण्यास मी नेहमी उत्सुक असते.